नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपला summer weight loss diet program कधी येणार अशा खूप कमेंट्स येत होत्या आणि आता आपण तो चालू करतोय. कधी असणार तर पंधरा ते तीस मार्च असा पंधरा दिवसाचा आपला डाएट प्रोग्राम असणार आहे. आणि कसा असणार तर हे मी डिटेल सांगेनच. त्याआधी त्याची फी किती तर पंधरा दिवसाच्या आपल्या Summer weight loss आणि फॅट लॉसची फी असणार आहे फक्त साडेसहाशे रुपये, म्हणजे सहाशे पन्नास रुपये. तर आता हा डाएट प्रोग्राम कसा असेल? खूप जण जे आपल्या डाएट प्रोग्राममध्ये दर महिन्याला एनरोल होतात त्यांना तर सगळं माहिती आहेच, पण जे आपले नवीन सबस्क्रायबर्स आहेत किंवा जे पहिल्यांदा या डाएट प्रोग्राममध्ये भाग घेत आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मगच पेमेंट करा अशी माझी विनंती आहे. कारण मागच्या डाएट प्रोग्राममध्येही असंच झालं होतं की कोणीतरी लिंक फॉरवर्ड करतं आणि मग लगेच त्या लिंकवर तुम्ही पैसे पाठवता आणि मग कधी प्रोग्राम चालू होणार किंवा नक्की काय आहे हे काहीही माहिती नसतं. तर असं करू नका. पैसे पाठवण्याच्या आधी तुमचा हा डाएट प्रोग्राम कसा असेल याबाबत हा व्हिडिओ नक्की बघा आणि मगच पेमेंट करा. तर आता यामध्ये काय काय असेल आणि कोण कोण यामध्ये भाग घेऊ शकतं, प्रोग्राम कसा असणार हे सांगते. आपला व्हॉट्सअप ग्रुप असतो, त्यामुळे घर बसल्या तुम्हाला या व्हॉट्सअप ग्रुपवर रोज नवीन diet plan येतील पंधरा दिवस. तर दुसरा की तुम्हाला यामध्ये काय करायचं आहे तर आपलं सगळं घरगुती फूड असणार आहे. आपल्या घरचे पदार्थ, भात, भाजी, आमटी, पोळी, कोशिंबीर, सॅलेड, उसळ जे आपण रोज खातो, दही, ताक, त्यामधलंच सगळं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप काही पैसे खर्च करून बाहेरून खूप वेगळे पदार्थ विकत आणायचे असं काहीही नाही आहे. तुम्ही जो स्वयंपाक करता तोच स्वयंपाक तुम्ही घरात सगळ्यांसाठी करू शकता. वेगळं तुमच्यासाठी खूप काही बनवायचं आहे असं काही नाही आहे. सो सगळ्यांना करता येण्यासारखे असे साधे सोपे डाएट प्लॅन्स आहेत. वर्किंग असणाऱ्यांना सुद्धा करता येतील, कारण त्यांच्या वेळेनुसार ते ही त्यांची वेळ ॲडजस्ट करू शकतात. तर अजून एक नेक्स्ट मुद्दा म्हणजे यामध्ये सप्लिमेंट्स काहीही नाही आहेत, कुठलीही प्रोटीन पावडर किंवा बाकी काहीही सप्लिमेंट घ्यायचे नाही आहेत. फक्त तुम्हाला diet plan, घरातलं जेवण हा एकमेव पर्याय असेल आणि सगळं खाऊनसुद्धा वजन कमी करता येतं, तर हे तुम्हाला या डाएट प्रोग्राममधून नक्की कळेल. अजून काय तर यामध्ये तुम्हाला पंचेचाळीस मिनटं किंवा एक तास तुम्ही चालणं किंवा कोणताही वर्कआउट, कोणताही एक्सरसाइज जो तुम्ही नेहमी करता, तुम्ही काहीच करत नसाल तर पंचेचाळीस मिनटं फक्त वॉकिंग ठेवा, याचा खूप चांगला फायदा होतो मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी. आता डाएट प्लॅन्स कसे असतील काय हे मी सगळं सांगितलंच. यामध्ये कोण कोण भाग घेऊ शकतं तर ज्यांना डायबेटीस आहे, ज्यांना थायरॉईड आहे, तर अशी ज्यांना बी पी आहे असे लोकंसुद्धा यामध्ये भाग सहभागी होऊ शकतात. आणि सगळ्यात बेसिकली की हा हेल्दी प्लॅन असल्यामुळे आणि कॅलरी मॅनेजमेंट व्यवस्थित असल्यामुळे कुठेही थकवा येत नाही किंवा कुठेही तुम्हाला असं जाणवलं आहे की अरे पोट रिकामं राहिलं आहे असं होत नाही. हां, अर्थात आता तुम्हाला नेहमीपेक्षा असं वाटेल, कारण कोणताही weight loss diet program म्हणलं की त्यामध्ये कॅलरीज या कमी कराव्याच लागतात, कारण त्याशिवाय weight loss होतच नाही. पण आत्तापर्यंत आपल्याला अगदी तुडुंब पोटभर जेवायची सवय असते आणि आत्ता आपल्याला थोड्या कॅलरीज कमी कराव्या लागतात. त्यामुळे थोडं कुठेतरी तुम्हाला असं वाटण्याची शक्यता आहे की अरे रोजच्यापेक्षा खाल्लं गेलेलं नाही किंवा आपलं पोट अजून भरलेलं नाही आहे. पण जर या डाएट प्लॅनमध्ये प्रोटीन, कार्ब्स, फॅट, फायबर्स हे सगळं एकदम व्यवस्थित पद्धतीने मोजून मापून दिलं जातं. मोजून मापून याचा अर्थ तुम्ही तराजू घेऊन बसायचं आहे आणि एवढंच खायचं, पन्नास ग्रॅमच खायचं असं नाही. मोजून मापून in the sense calorie wise हे सगळं ॲडजस्ट केलं जातं. त्यामुळे तुम्हाला अगदी साधं सोपं एक चमचा, एक वाटी, एक बाऊल हे सगळे तुम्हाला तिथे सांगितलं जातं आणि फॉलो करण्यासाठी अतिशय सोपे असल्यामुळे कन्सिस्टन्सी तुमची चांगली राहते. तर पंधरा दिवस तुम्ही हे diet plan अगदी हसत खेळत करू शकता आणि घरातलं सगळं खाऊनसुद्धा, साधा वर्कआउट करूनसुद्धा, फक्त वॉकिंग करूनसुद्धा वजन आणि फॅट अगदी हेल्दी पद्धतीने कमी करता येतं. हे तुम्ही आपल्या प्रोग्राममध्ये नक्की शिकाल. मग आता तुम्हाला काय करायचं आहे तर आजपासून एनरोलमेंट सुरू होत आहेत, कारण पंधरा ते तीस मार्च असा आपला हा पंधरा दिवसाचा समर weight loss आणि fat loss program असणार आहे. तर आजपासून एनरोलमेंट चालू आहेत आणि चौदा तारीख ही शेवटची तारीख असेल, कारण एक दिवस आधी आपला ग्रुप तयार होतो आणि पेमेंट ज्यांनी केलेलं आहे रोजच्या रोज त्यांना at the end of the day ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. कारण पेमेंट केल्या केल्या लोकांचे लगेच मेसेजेस चालू होतात की मी पेमेंट करून बराच वेळ झाला, अजून तुम्ही ॲड नाही केलं आहे. सगळे एनरोलमेंट झाल्यानंतर तुम्हाला या ग्रुपमध्ये ॲड केलं जातं आणि हा ग्रुप झाल्यानंतर एक दिवस आधी हा ग्रुप तयार होतो, त्यावर तुम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन्स येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला काय काय बाजारातून आणायचं आहे, काय तयारी करायची आहे, रोजच्या भाज्या, फळं हे सगळं तुम्हाला एक दिवस आधी सांगितलं जाईल. आणि हे सगळे प्लॅन्स तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर येत एक दिवस आधीच येतील, म्हणजे दुसऱ्या दिवशीची तयारी करायला तुम्हाला वेळ मिळेल. तर आता अजिबात वेळ घालवू नका, आजपासून एनरोलमेंट चालू आहे. एनरोल करण्यासाठी काय करायचं आहे तर nine three seven zero three one nine five nine one या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे आणि तुम्हाला या प्लॅनमध्ये एनरोल व्हायचं आहे असा मेसेज करा. तुम्हाला सगळे पेमेंट डिटेल्स येतील. पेमेंट केल्यानंतर तुमची सीट कन्फर्म होईल. तर आजपासून एनरोलमेंट चालू आहे, पटकन तुमची सीट बुक करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि चौदा तारखेपर्यंतच लास्ट एनरोलमेंटचा वेळ आहे आणि चौदा तारीख हा लास्ट डे असेल. तर तुम्हाला उन्हाळ्यामध्येही, उन्हाळा हा एकदम छान सीझन असतो वेट कमी करायला, तर आता संधी वाया घालवू नका. तुम्हाला मार्गदर्शन चांगलं मिळणार आहे आणि तुम्ही हेल्दी पद्धतीने वजन कमी करायला या प्रोग्राममध्ये नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.